ओझर येथील श्री खंडेराव महाराज यात्रा उत्सवाला काल बुधवारी चंपाषष्ठीच्या दिनी प्रारंभ झाला. या यात्रेचं सर्वात मुख्य आकर्षण असतो तो 12 गाड्या ओढण्याचा सोहळा आणि या सोहळ्यात एक दुःखद घटना घडलेली आहे. यात्रेदरम्यान पारंपरिक 12 गाड्या ओढण्याच्या कार्यक्रमाच्या वेळी एका युवकाचा मृत्यू झालाय. गाड्यांखाली येऊन युवकाचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती हाती आलेली असून किरण राजेंद्र कर्डक असं मृत्यू झालेल्या युवकाचं नाव आहे. तो 28 वर्षांचा होता. पंचक्रोशीत अतिशय प्रसिद्ध असलेल्या 12 गाड्याचा उत्साह पाहण्यासाठी लाखो भाविकांची गर्दी उसळत असते आणि याच गर्दीत 12 गाड्या ओढत असताना गाड्याखाली येऊन युवकाचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. त्यानंतर परिसरात एकच खळबळ उडाली. किरण कर्डक याच्या मृत्यूची बातमी कळताच सर्वत्र शोककळा पसरली. दुर्घटनेची माहिती कळताच पोलिसांनी त्वरित घटनास्थळी धाव घेतली. मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठवण्यात आलेला असून पुढील तपास पोलिसांकडून सुरू करण्यात आलेला आहे. दरम्यान या दुर्दैवी घटनेमुळे यात्रा परिसरात शोककळा पसरली असून ओझर गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. Azhar Kadri, Nashik report news, Ozar.